सांगा तुमचं पहिलं सर, हा विचार
तुमचं नाव सांगा आणि आपल्या मंडळाचं नाव.
हां
सर सांगा.
हां, जय Maharashtra. माझं नाव जितेंद्र सुचित्रा विजय भोईर. उमरखाडी सार्वजनिक गणेश उत्सव व नवरात्र उत्सव मंडळाचा मी अध्यक्ष आहे.
हां.
सर, एकंदरीत काय सांगायला देवीचा एकदम पाहिला तर इतिहास जो आहे त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
ही देवी 1970 साली मंडळाचे संस्थापक बाळू मास्तर पाटील यांनी, हे स्वातंत्र्य सैनिक होते, यांनी ही स्थापन केलेली देवी आहे. आणि ही देवी पूर्णपणे चंदनाची आहे ही. आणि हिचे वैशिष्ट्य म्हणजे हिचे डोळे देवीचे, आणि हे जो सिंह आहे ह्या सिंहाचे डोळे हेच ऑस्ट्रेलियावरून इम्पोर्ट केलेले होते. आणि जो हा सिंह आहे हा एका खोडामधून बनवलेला आहे, त्याला जॉईंट नाही कुठेच, एका खोडामधून बनवलेला आहे. ते वसईचे सिक्वेरा बंधू आहेत, त्यांनी ही मूर्त बनवलेली आहे.
मग नक्की या देवीबद्दल काय सांगाल एकंदरीत, की कशा प्रकारे सजावट केली जाते, काय असतं?
ही देवीची सजावट ही स्थापनेच्या 5 दिवस आधी केली जाते. तिला साडी ही सगळ्या देव्यांना 6 वारी लागते, कोणाला 9 वारी लागते, पण ह्या देवीला 14 वार साडी लागते. आणि ही स्पेशल साडी ऑर्डर देऊन आम्ही बनवतो.
या देवीची आणि ती जॉईन केली जाते देवी.
सर, एकूणच या देवीचे वैशिष्ट्य काय आहे? म्हणजे की 9 दिवस या नवरात्रीमध्ये देवीच्या कशा पद्धतीने पूजा केली जाते, काय तुमची माहिती आहे?
या देवीचं वैशिष्ट्य म्हणजे ही देवी पूर्णपणे चंदनाची असते, चंदनाची आहे. या देवीची सकाळी सप्तशृंगी पाठ होतो, त्याच्यानंतर पहिली सकाळी 8 वाजता आरती होते, त्याच्यानंतर सप्तशृंगी पाठ होतो, त्याच्यानंतर 8 वाजता परत आरती होते. परत ह्या देवीचा जो होम आहे हा कमीत कमी 8 ते 10 तास चालतो.
सर, आपण जर पाहिलात तर जसं तुम्ही म्हणालात की ही देवी आहे ती लाकडाची आणि म्हणजे गेले कित्येक वर्षांनी देवी इकडे आहे आणि त्यानंतरही तुम्ही विसर्जन नाही करत, तुम्ही कशा प्रकारे ठेवता आणि कशा प्रकारे विसर्जन होतं, कशा प्रकारे आगमन होतं, काय सांगाल?
ह्या देवीचं आगमन होत नाही. ही देवी आमच्या मंडळाच्या कार्यालयात असते आणि ही जी वास्तू आहे, ही जी देवीचे सगळे जे पार्ट आहेत हे कपाटामध्ये ठेवले जातात आणि तो कपाट वर्षातून एकदाच उघडला जातो. त्या कपाटाला कोणताही स्पर्श होत नाही. हे पावित्र्य आम्ही राखतो त्या कपाटाचं.
मग किती वर्ष झाले या देवीला आणि मंडळाला?
1970 साली ही देवी बनवलेली आणि मंडळाचा 69वा वर्ष.
एकूणच याच्या मागचं काही कारण आहे का? म्हणजे जे अशा पद्धतीने जी देवी बसवण्याची स्थापना केली जाते.
ह्याच्या मागचं कारण म्हणजे जी मंडळाची स्थापना केली बाळू मास्तरांनी, त्या टायमाला ह्या उमरखाडी विभागामध्ये ना खूप गरिबी होती. त्यामुळे मंडप पण कार्यकर्तेच बांधायचे, लाईट पण मंडळातले कार्यकर्तेच करायचे आणि आमचा गणपती उत्सव फार मोठ्या प्रमाणात असतो. म्हणजे आता सगळ्यांना माहिती असेल उमरखाडीची राजाची मिरवणूक ही 24 तास चालते. ही आता नाही चालत, ही पूर्वीपासून चालत आलेली आहे. तेव्हा तर मिड डे मध्ये लेख पण होता की उमरखाडीचा राजा हा कार्यकर्त्यांच्या खांद्यावरून विसर्जन झाला आणि त्याच्यानंतर विसर्जनानंतर आणि नवरात्रामध्ये फार कमी दिवस असायचे. त्यामुळे जे आमच्या मंडळाचे संस्थापक होते त्यांनी असा विचार केला, कार्यकर्त्यांवर किती भार देणार, कार्यकर्ता स्वतःचं घर सांभाळणार, त्याचे कामधंदे सांभाळणार की मंडळ सांभाळणार. म्हणून हे बाळू मास्तरांनी डिसिजन घेतला की आपण चंदनाची देवी आणूया, त्याचं आगमन आणि विसर्जन नाही होणार.
मग चंदनाची देवी, जसं की तुम्ही या मंडळात अध्यक्ष आहात, म्हणजे कित्येक वर्ष तुम्ही कथा ऐकली असाल, पण नेमकी त्याच बंधूंची किंवा त्याच लोकांना तुम्ही का निवडली मूर्ती बनवण्यासाठी, या मागचं कारण काय?
तेव्हा सिक्वेरा बंधूंना हे Maharashtra मध्ये खूप फेमस होते आणि खूप कमी जणांना माहिती होतं की सिक्वेरा बंधू हे लाकडापासून मूर्त्या बनवतात. तेव्हा मूर्त्या सगळ्या कशा असायच्या, एक तर कागदाच्या लगद्यापासून किंवा शाडू मातीच्या किंवा POPच्या. आणि सिक्वेरा बंधूंना एक वैशिष्ट्य आहे, त्यांना Maharashtra मध्ये ना अख्ख्या इंडियामध्ये कुठलाही झाड तोडायला गव्हर्नमेंटनी परमिशन दिलेली आहे. ते खूप नामांकित मूर्तिकार आहेत.
Thank you.